पाळावी म्हणून प्रयत्न केले, परंतु कोर्टाने देखील माझ्या बहिणींच्या बाजूने निकाल दिला आणि ही योजना सुरू झाली. त्यांना म्हणाले खात्यात पैसे येणारच नाहीत, हे बोगस आहे. खात्यात पैसे जमा झाल्याबरोबर त्यांचा चेहरा काळा पडला. बुरी नजर वाले तेरा मुंह काला म्हणतो ना आपण, तसं झालं. आणि मग म्हणाले लवकर लवकर काढून घ्या, लवकर लवकर काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल. अरे हे सरकार देणार आहे, ही देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि म्हणून हप्ते जे आहेत, पूर्वी हप्ते घेणारं सरकार होतं, इथं माझ्या बहिणींच्या भावाच्या खात्यात हप्ते भरणारं सरकार आहे. आणि म्हणून आज या योजना ज्या सफल होत आहेत, सगळीकडे एक जेकडे एक चांगलं वातावरण या ठिकाणी आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो की हे सर्व मगाशी पंकजाताईंनी दादांच्या जॅकेटचा उल्लेख केला, गुलाबी, आता तिकडे पण गुलाबी आहे, हो दादा गुलाबीच. कारण ताई आधीचं सरकार रॅकेटमधलं होतं, आपलं सरकार चांगल्या जॅकेटमधलं आहे, चांगल्या भावना चांगल्या योजना करणारं सरकार आहे. आणि खरं म्हणजे आधीचं सरकार म्हणजे काय काय करायचं माहीत नाही, टेंडरचं रॅकेट करायचं बा काही कोटीचं पॅकेज घ्यायचं, पण आमच्या सरकारचं काम म्हणजे शेतकऱ्यांच्या पिकाला थेट मार्केट. आमच्याकडे पॅकेट नाही, आमच्याकडे किसा शेतकऱ्याला मार्केट देण्याचं काम आहे. आणि म्हणून आमच्या सरकारचं एकच धोरण आहे, कष्टकरी, वारकरी आणि सुखी शेतकरी, अशा प्रकारचं धोरण आपण राबवतोय. आणि म्हणून मी आज एवढंच सांगतो, मी आपल्याला एवढंच सांगतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आली, अन्नपूर्णा योजना आली, लाडका भाऊ योजना आली आहे. आता आज जे आम्ही आज तुम्हाला देतोय, दिलंय, घोषणा केली आहे, आता आमचा लाडका शेतकरी ही ही योजना आम्ही राबवणार आहोत. आणि सर्व बहिणी लाडक्या झाल्या, भाऊ लाडके झाले, आता माझा शेतकरी देखील लाडका शेतकरी ही योजना. धनंजय काय अकाउंटमध्ये तुमच्या बघा दोन हजार रुपये आलेत का बघा, जरा मोबाईलवर बघा, आले काय बघा. हे सरकारचं काम. अभी बटन दबाया पैसे डायरेक्ट अकाउंट में, बटन दाबलं खात्यात पैसे, हे सरकारचं काम आहे. त्यामुळे माझ्या शेतकरी बांधवांनो, बहिणींनो, माझ्या बहिणींना पण वाटलं नव्हतं बटन दाबल्यावर पैसे येतील. तिकडं तर बटन दाबायच्या अगोदरच आम्ही सोडून दिले पैसे. चौदा तारखेपासून पैसे यायला लागले, पैसे यायला लागले. विरोधक बोलले लवकर काढा, पैसे आहेत का बघा, फक्त आकडे आलेत का बघा. माझ्या बहिणी बँकेत गेल्या, पैसे काढले, खरेदी केली, आपल्या मुलांसाठी केली, आपल्या परिवारासाठी केली. शेवटी अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोण काम करत असेल तर माझ्या महिला भगिनी करत असतील, माझ्या बहिणी करत असतील. कारण परिवार कसा चालवायचा, कशी काटकसर करायची त्यांच्यापेक्षा दुसरा कोणी समजू शकत नाही. माझे भाऊ इकडे बसलेले आहेत, आपण सगळे बाहेर असतो, पण घर चालवणारी आपली भगिनी असते, बहीण असते. आणि म्हणून हे पैसे अर्थव्यवस्थेत येतील, अर्थव्यवस्थेला चालना मिळेल, खरेदी होईल, विक्री होईल, आणखी अर्थव्यवस्था बलवान होईल. आणि म्हणून मोदीजींनी सांगितलंय, हे महिला सक्षम तर देश सक्षम, महिला आत्मनिर्भर तर देश आत्मनिर्भर, आणि महिलांचा सन्मान तर देशाचा सन्मान. आणि म्हणून महिलांना सक्षम केलं तर देश पुढे जाईल. आपला देश अर्थव्यव महासत्ता, आर्थिक महासत्तेकडे नेण्याचं स्वप्न मोदीजींचं आहे. आणि म्हणून अकराव्या नंबरवरून पाचव्या नंबरला आपण आलो. आणि आता मोदीजींचं स्वप्न आहे की जगामध्ये भारत अर्थव्यवस्थेमध्ये तिसऱ्या नंबरला आला पाहिजे. हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्रात देखील एक ट्रिलियन डॉलरचं आपलं आपलं स्वप्न आहे, आपला गोल आहे, तो अचीव करण्यासाठी अशाच योजना, या योजना कामी येतील. शिवराज जी, आपको एक ही बात मैं कहूँगा, हम दो ही साल हो गए, हमें सवा दो ही साल हो गए, लेकिन जब पूरे प्रकल्प पहले वाले सरकार ने बंद किए थे, जल युक्त शिवार ये देवेंद्र जी ने शुरू की हुई थी योजना, उसको बंद कर दिए, बोले इसको इंक्वायरी लगाओ. अरे किसानों के लिए वरदान ठहरने ठहरने वाली योजना को बंद करो, मेट्रो बंद करो, बस सब इंफ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट बंद करो, सब बंद करो, सब हमने शुरू कर दिए, सभी प्रकल्प शुरू कर दिए. और एक तरफ विकास हो रहा है, एक तरफ कल्याणकारी योजना है. विकास और कल्याण ये दोनों को साथ में लेकर ये सरकार आगे बढ़ रहा है. इसलिए मैं सभी सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईन. इसलिए मैंने कहा कि आपसे पहले मैं बोलता हूं, क्योंकि केंद्र सरकार, आप कृषि मंत्री बने हैं, ये हमारा सौभाग्य है. हमारे महाराष्ट्र के नहीं पूरे देश के किसानों के लिए आप इतना अच्छा काम करोगे, क्योंकि जो काम आप मध्य प्रदेश में मुख्यमंत्री की हैसियत से किया है वो कोई भी भूल नहीं सकता है. और इसलिए हम आपको गुजारिश करेंगे कि महाराष्ट्र की जितनी भी समस्या हमारे किसानों के रिलेटेड है उसे हम छुड़ाएंगे. पाशा पटेल हमेशा आगे, आपने पूछा पाशा भाई बहुत भागदौड़ करते, वो अभी पाशा पटेल का नाम बाम्बू वाला पाशा भाई है. वो आपको बताया उन्होंने, वहां पर ऑक्सीजन पार्क की गाड़ियां खड़ी थी.
बांबू से क्या क्या बनता है हमको मालूम ही नहीं था. ये पाशा भाई ने बताया, बांबू से तो इथेनॉल बनता है, बांबू से फर्नीचर बनता है, एयरपोर्ट का फर्नीचर, फाइव स्टार होटल का फर्नीचर. उन्होंने मेरे को टी शर्ट भी लाके दिया, बांबू से बनता है. घड़ियाल उनके हाथ में है, घड़ी वो भी बांबू का है. उनका चश्मा देखो, वो भी बांबू का है. और इसलिए पाशा पटेल भाई, तुम्ही बांबूची शेती लोकांना आपण करायला देतो. सात लाख रुपये हेक्टरी आपण बांबूच्या लागवडीला आपण आपलं सरकार देतोय. बांबू ऑक्सिजन जास्ती देतो, कार्बन डायऑक्साईड जास्ती शोषतो आणि म्हणून इकडे पण आपण लक्ष दिलं पाहिजे. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं डबल इन्कम ही जी भूमिका आहे शेतकऱ्यांची, ती आपण पुढे नेण्यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करूया. आणि आजपासून लाडकी बहीण होती, लाडका भाऊ होता, आजपासून लाडका शेतकरी ही योजना आपण राबवूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सन्माननीय मुख्यमंत्री महोदय.